नमस्कार, मी सचिन मुरार सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये शंभर टक्के अनुदानित अल्पसंख्याक संस्थेची शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत सेंट ऑन्स हायस्कूल, मूर्तिजापूर, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. शाळा शंभर टक्के कायम अनुदानित, म्हणजेच ही शाळा शंभर टक्के अनुदानित आहे. खाजगी माध्यमिक शाळेतील शिक्षकांचे नामनिर्देशित रिक्त पद सरळ सेवा प्रवेशाने भरणेबाबत धार्मिक अल्पसंख्याक शाळा असल्यामुळे या संस्थेला सक्षम प्राधिकरण तथा अपर मुख्य सचिव, शालेय शिक्षण विभाग, मंत्रालय, मुंबई यांचे शासन निर्णय क्रमांक, हा शासन निर्णय क्रमांक दिला आहे, दिनांक तेरा मे दोन हजार तीन अन्वये धार्मिक अल्पसंख्याक संस्था म्हणून मान्यता प्राप्त झाल्यामुळे या शिक्षकांचे खालील पद भरतीकरिता सरळ सेवा प्रवेशाने जाहिरात देण्यात येत आहे. तर पहा, सविस्तर जाहिरातीमध्ये काय आहे, किती जागा आहे ते दिलं आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव शिक्षण सेवक, वर्ग नववी ते दहावी करिता. पद कोणत्या प्रकारचे आहे ते सांगितले आहे. नामनिर्देशित पद म्हणजेच याला आपण म्हणूया नोटिफाईड पोस्ट. एकूण रिक्त पदे, पदांचा तपशील दिला आहे. एक पद आणि अनुदानाचा प्रकार आहे शंभर टक्के अनुदानित. वेतन श्रेणी किंवा मानधन दिलं आहे. शासकीय प्रचलित नियमानुसार सुधारित मानधन. शैक्षणिक पात्रता दिली आहे बी ए किंवा एम ए बी एड, म्हणजेच या ठिकाणी बी ए बी एड किंवा एम ए बी एड उमेदवार चालेल. त्यानंतर सूचना दिली आहे. मुलाखत दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस म्हणजेच चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजेपासून ते दुपारी बारा वाजेपर्यंत सेंट ऑन्स हायस्कूल, मूर्तिजापूर येथील कार्यालयात घेतली जाईल. उमेदवारांनी आवश्यक सर्व शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्रांची सत्यप्रत म्हणजेच झेरॉक्स, स्वहस्तलिखित अर्ज, रिझ्यूम व सर्व मूळ कागदपत्रांसह मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. सचिव व मुख्याध्यापक, शाळा समिती, सेंट ऑन्स हायस्कूल, मूर्तिजापूर, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला. ही जाहिरात आजच्या देशोन्नती वृत्तपत्रात दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीसला प्रसिद्ध झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.